कोण आहे हा हिरा विघ्नेश पुथुर, ज्याची पाठ धोनीने थोपटली आणि धोनीने त्याच्या खांद्यावरती हात ठेवला आणि तू कमाल आहेस, हा धोनी त्या विघ्नेश पुथुरला बोलला. तो चोवीस वर्षाचा खेळाडू ज्याने चेन्नईला फिरकीमध्ये केले चित. तर कोण आहे हा विघ्नेश पुथुर, कुठून येतो, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठी दोन अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स या दोन्ही टीमांमध्ये सामना खेळलेला. यामध्ये चेन्नई सुपर किंग्सने चार विकेट्सनी हा सामना जिंकला. तर या मॅचमध्ये विघ्नेश पुथुर याने मुंबईला मॅचमध्ये जान आणली. तर तो खेळाडू कोण आहे? तर विघ्नेश पुथुर हा केरळमधील खेळाडू आहे. टीमकडून खेळला नाही, परंतु केरळच्या लीगमध्ये तो खेळत होता आणि मुंबईच्या मॅनेजमेंटने त्याच्यावर लक्ष दिले आणि मुंबईच्या मॅनेजमेंटने साऊथ आफ्रिका प्रीमियर लीगमध्ये त्यांच्या सराव शिबिरामध्ये त्याला सराव करण्यास स्वतःच्या खर्चाने मुंबई इंडियन्सने साऊथ आफ्रिकामध्ये त्या खेळाडूंना नेले आणि त्या तेथे रशीद खानसोबत त्याला सराव करण्यास सांगितले. तो अजूनही केरळकडून खेळला नाही, परंतु केरळमधील एका लीगमध्ये तो खेळत होता. त्याच्यावर मुंबई इंडियन्सच्या मॅनेजमेंटने लक्ष ठेवले आणि त्याला तयार केले. त्याचे वडील ऑटो ड्रायव्हर आहेत. तो ऑटो ड्रायव्हरचा मुलगा आहे. तो अशा टीममध्ये खेळत आहेत ज्या टीममध्ये कॅप्टनची भरमार आहे. वन डे क्रिकेटचा कॅप्टन रोहित शर्मा, टी ट्वेंटी क्रिकेटचा कॅप्टन सूर्यकुमार यादव, माजी कॅप्टन हार्दिक पंड्या, न्यूझीलंडचा कॅप्टन मिचेल सँटनर या टीममध्ये कॅप्टनची भरमार आहे. त्या टीममध्ये तो यावर्षी खेळत आहे आणि त्याने चेन्नईविरुद्ध शानदार कामगिरी केली. रोहित शर्माच्या जागी तो इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आला होता. तर त्याने ऋतुराज गायकवाड पहिल्या ओव्हरमध्ये त्याने ऋतुराज गायकवाड, दुसऱ्या ओव्हरमध्ये त्याने शिवम दुबे आणि तिसऱ्या ओव्हरमध्ये त्याने दीपक हुड्डाला बाद केले. तर हे तिन्ही खेळाडू स्पिन गेम स्पिन बॉलर्सला शानदार खेळतात, परंतु त्यांना आउट केले. तर चोवीस वर्षाचा या विघ्नेश पुथुरची धोनीने देखील पाठ थोपटली. धोनीने देखील त्याच्या खांद्यावरती हात ठेवला आणि म्हणाला, कमाल आहे विघ्नेश. तर हा खेळाडू भविष्यामध्ये नक्कीच भारताकडून खेळेल अशी आशा आहे.